नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथे आलू मटरची भाजी बनवलेली आहे आणि सोबत खाण्यासाठी ना मी इथे पुरीसुद्धा बनवलेली आहे. सगळ्यात आधी ना मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे आणि एक वाटी मी इथे मटर घेतलेलं आहे. सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवायचं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल ॲड करायचं आहे. तेलामध्ये आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. कुठलीही आपल्याला ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर ना आधी कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचं तेलामध्ये, मग त्याची आपण त्याची ग्रेव्ही केली तरी चालेल. नाहीतर आपण कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटोची जर ग्रेव्ही केली, जर तेलामध्ये छान परतलं नाही तर ग्रेव्ही म्हणजे पाणी वेगळीकडं आणि ग्रेव्ही वेगळीकडं असं होतं आहे. मग जर आपण असं परतून जर घेतलं ना मग ते व्यवस्थित छान भाजी बनवून तयार होते. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. तर इथे गॅस बंद करते मी आणि मिक्सरमधून ना थंड झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्यात आधी मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेते. तर इथे वाटून झालेलं आहे, तर ते मी साईडला ठेवते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी इथे कांदा आणि टोमॅटोसुद्धा वाटून घेते. तर त्या कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे, ते मी साईडला ठेवते. आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करायचे आहे. तेलामध्ये एक अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. जिरे छान तडतडले की हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे ते छान व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ते परतून झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा ॲड करायची. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. इथे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी इथे काही मसाले ॲड करते. मसाल्यामध्ये ना मी इथे हळद घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेला आहे, जिरे पावडर घेतलेला आहे आणि घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले ना तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, तर मी कांदा आणि टोमॅटो आधी तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे इथे ह्या तेलामध्ये आपल्याला जास्त उशीर परतायची गरज नाही पडली. जर आपण कच्चा कांदा टोमॅटो यूज केला असता तर तेलामध्ये भरपूर उशीर परतावं लागलं असतं. जर आपल्याला भरपूर उशीर परतावं लागलं असतं, मग त्याची जर आपण जास्त उशीर नाही परतलं तर त्याचं ग्रेव्ही एक म्हणजे पाणी पाणी झालं असतं ते भाजी. तर अशा पद्धतीने आपण कधी पण ग्रेव्हीची भाजी तयार करताना ना कांदा आणि टोमॅटो आधी तेलामध्ये परतून घेऊन मग नंतर त्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. तर इथं मसाला ॲड केल्यानंतर मी वाटाणा आणि बटाटासुद्धा ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर मिक्स करून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनटासाठी इथे मी प्लेट झाकून वाफवून घ्यायची ती भाजी. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, भाजी छान वाफलेली आहे. तर इथे मी साईडला गरम पाणी ठेवले होते गरम करायला. तर एक ग्लास मी ह्यामध्ये गरम पाणी ॲड करते. कुठली पण आपण भाजी करताना ना गरम पाणीच यूज करायचं, त्यामुळे ना भाजीला खूप छान टेस्ट येते. तर इथे मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त पातळ हवं असेल किंवा जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही, मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. वरून चवीनुसार मीठ ॲड करते आणि थोडीशी कसुरी मेथी आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजीला एक छान उकळी येऊ द्यायची. भाजीला उकळी आली की आपली भाजी बनवून आलू मटरची भाजी बनवून तयार झाली. तर अशा पद्धतीने इकडे उकळी येऊ द्यायची भाजीला. तर इकडं भाजीला उकळी येईपर्यंत मी इकडं पुरीसुद्धा लाटून घेतलेली आहे. तर इथं भाजीला छान उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने आपली आलू मटरची भाजी बनवून तयार झालेली आहे. मस्त आणि सोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम पुरीसुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने आपली ही आलू मटरची भाजी बनवून तयार झालेली. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.